Welcome back friends, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Sawali Career Point स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामध्ये. आज आपण बोलणार आहोत राज्य आणि त्यांचे स्प स्थापना वर्षबद्दल. हा जो टॉपिक आहे हा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा टॉपिक असला आहे. काय आपल्याला माहीत पाहिजे की भारताचा सध्या भारतात सध्या अठ्ठावीस राज्य आणि ए आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. सुरुवात करूया. सुरुवात होईल आंध्र प्रदेश. याची स्थापना कधी झाली? एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्न. दुसरा अरुणाचल प्रदेश वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी. तिसऱ्या नंबरवर आसाम सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. चौथ्या नंबरवर बिहार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. छत्तीसगड एक नोव्हेंबर दोन हजार. गुजरात एक मे एकोणीसशे साठ. महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठ. उत्तर प्रदेश चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. हरियाणा एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट. हिमाचल प्रदेश एकोणीसशे एकाहत्तर. झारखंड पंधरा नोव्हेंबर दोन हजार. उत्तराखंड नऊ नोव्हेंबर दोन हजार. कर्नाटक एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. केरळ एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. त्रिपुरा एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर. पश्चिम बंगाल एकोणीसशे पन्नास. सिक्कीम सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर. तामिळनाडू एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. मध्य प्रदेश एक नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास. मणिपूर एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, हे एकोणीसव्या नंबरचा होता राज्य. तेलंगणा दोन जून दोन हजार चौदा. मेघालय एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर. राजस्थान तीस मार्च एकोणीसशे एकोणीसशे एकोणपन्नास. मिझोरॅम वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी. नागालँड एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट. ओडिसा एक मे एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस. पंजाब एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट. अशाच पद्धतीने मित्रांनो, आपले जे आठ केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांचाही स्थापना दिनांक आपण बघून घेऊया. पहिला पॉंडिचेरी एक नोव्हेंबर एकोणीसशे चौपन्न. दिल्ली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. लक्षद्वीप एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. अंदमान आणि निकोबार बेट एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. चंदीगड एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट. जम्मू अँड काश्मीर एकतीस ऑक्टोंबर दोन हजार एकोणीस. लद्दाख एकतीस ऑक्टोंबर दोन हजार एकोणवीस. दमण आणि दादर नगर दादर नगर हवेली, दमण आणि दीव सव्वीस जानेवारी दोन हजार वीस. धन्यवाद मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी स्पर्धा परीक्षेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.